Jalna जिल्ह्यातील कुंभारपिंपळगाव इथं घरफोडीचा पर्दाफाश, दोन अट्टल गुन्हेगार जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सोन्या चांदीचे दागिने घरफोडी करणारे दोन अट्टल गुन्हेगार जेरबंद, घरफोडीचे पाच व डिझेल चोरीचे दोन गुन्हे उघड. जालना जिल्ह्यातील घनसावंगी पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी आणि डिझेल चोरी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. आज दिनांक चोवीस रोजी रविवारी दुपारी एकच्या सुमारास या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की कुंभार पिंपळगाव येथील ज्ञानेश्वरी ज्वेलर्समध्ये तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तब्बल एकोणीस लाख शहात्तर हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेले होते. दुकानाचं शटर आणि चॅनल गेट तोडून ही चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी चार इसमांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. यातील एका आरोपीला यापूर्वी अटक झाली होती, मात्र दोन आरोपी तब्बल महिनाभर फरार होते. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं राजूर चौफुली इथं सापळा रचून किशोर सिंग उर्फ टकल्या टाक आणि गजानन विठ्ठल बर्डे या दोघांना ताब्यात घेतले. आरोपीच्या कबुली जबाबात धक्कादायक खुलासे समोर आले. त्यांनी जालना, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणखी पाच घरफोडी आणि दोन डिझेल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून तब्बल चौसष्ट हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उभाळे, सचिन खामगळ आणि त्यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. आरोपींना पुढील तपासासाठी घनसावंगी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून या कारवाईमुळे जालना जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय.